कंगनाचा इमर्जन्सी हा सिनेमा 17 जानेवारीला सिनेमागृहात प्रदर्शित झाला आहे. इंदिरा गांधींनी लावलेल्या इमर्जन्सीवर बेतलेला हा सिनेमा. तर या इमर्जन्सीची जेवढी चर्चा महाराष्ट्रात होत नाही त्याहूनही कैक पटीने जास्त या इमर्जन्सीला shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या पाठिंब्याची होते. म्हणूनच आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी आणि इमर्जन्सीला 50 वर्ष पूर्ण होत आलेली असताना खरंच बाळासाहेबांनी इमर्जन्सीला पाठिंबा दिला होता का? दिला असेल तर का दिला, याबद्दल इतिहास काय सांगतो तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. काँग्रेसवर आयुष्यभर ज्यांनी टीका केली, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी मी माझ्या पक्षाची काँग्रेस होऊ देणार नाही असं वक्तव्य केलं, त्याच बाळासाहेब ठाकरेंनी इंदिरा गांधींनी भारतावर लावलेल्या इमर्जन्सीला, आपत्काळाला का पाठिंबा दिला असा प्रश्न आजही अनेकांना सतावतो. म्हणूनच नेमकं तेव्हा काय झालं होतं ते जाणून घेऊयात. या सर्व घटना समजून घेण्यासाठी जवळपास 50 वर्ष मागे जावं लागतं. साल होतं 1975 आणि भारतात इंदिरा गांधींनी इमर्जन्सी लावली होती. 5 जून 1975 हा भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील काळा दिवस समजला जातो, जो कोणालाही विसरणे शक्य नाही. याला आता 50 वर्ष होत आली असली तरी त्याच्या आठवणी अजूनही काही लोकांच्या मनात ताज्या आहेत. 5 जून 1975 ते 21 मार्च 1977 पर्यंतचा 21 महिन्यांचा आणीबाणीचा काळ हा देशासाठी एक भयानक स्वप्न होते आणि या आणीबाणी विरोधात देशातील अनेक दिग्गज नेते रस्त्यावर उतरले होते. पण बाळासाहेब ठाकरे मात्र या आणीबाणीला अर्थात या इमर्जन्सीला जाहीरपणे पाठिंबा देणाऱ्यांपैकी एक होते. ज्या वेळेस इंदिरा गांधी यांच्या हाती देशाची सत्ता होती आणि त्यांनी देशात आणीबाणी लावली तेव्हा बाळासाहेब ठाकरे हे असे एकमेव नेते होते ज्यांनी जाहीरपणानं त्यांना पाठिंबा दिला होता. पण बाळासाहेबांनी ज्या वेळेस भूमिका घेतली तेव्हा त्यांच्यासोबत त्यांच्या निष्ठेनं साथ देणाऱ्या तरुणांची संघटना ही साथ उभी राहिली होती. इंदिरा गांधींना पहिला सपोर्ट त्यांनी जाहीरपणानं केला त्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये, असं खुद्द शरद पवारांनी त्यांच्या एका मुलाखतीत सांगितलं होतं. आणीबाणी जाहीर झाल्यावर 2 महिन्यांनी 31 ऑगस्ट 1975 रोजी बाळासाहेब ठाकरेंच्या मार्मिकमध्ये आणीबाणीला शिस्तपर्व म्हणून या निर्णयाचं समर्थन करणारा लेख लिहिला गेला. डॉक्टर विजय ढवळे यांच्या वाघाचे पंजे या शिवसेनेवरील पुस्तकात या लेखाचा अंश प्रकाशित करण्यात आला आहे. या लेखात म्हटलं गेलं होतं, बेताल वर्तनामुळे, विरोधी पक्षांच्या बेशिस्तीमुळे देश भरकटत चालला होता. अराजक माजवण्यासाठीही सांगितले जात होते. लष्कराला चिथावणी दिली गेली होती. इंदिराजींना रशियाच्या राजवट स्थापन करायची नाही असे आम्हाला वाटते. आणीबाणीत सर्वच आलबेल नसले तरीही त्यामुळे विघ्न संतोषी कारवायांना पायाबंद बसला आहे हे नाकारता येणार नाही. शिस्त ही लागलीच पाहिजे, पण ते करत असताना कुठे अति ताणले तर जात नाही ना, हे सुद्धा कटाक्षाने पाहण्याची गरज आहे. टाळ हा एका हाताने वाजत नाही, तशी लोकशाहीही एका पक्षाकडून राबवली जाऊ शकत नाही. सरकारवर जास्त जबाबदारी असतेच, पण विरोधकही आपल्या मर्यादा ओळखून वागले तरच लोकशाहीला अर्थ राहील. आमच्या मते आणीबाणी ही शिस्त पर्वाचीच सुरुवात आहे. या लेखातून एक प्रकारे आणीबाणीचं जाहीर समर्थन करण्यात आलं होतं, पण यामागे नेमकं काय कारण होतं असा प्रश्न अनेकांना पडतो. तर यामागील संभाव्य कारणांची नोंद अनेकांनी केली आहे, त्यावर एक नजर टाकूयात. आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींनी अनेकांना तुरुंगात टाकलं होतं आणि अनेक जातीयवादी संघटनांवर बंदी आणली होती. त्या पार्श्वभूमीवर सरकारसोबत संघर्ष टाळण्यासाठी शिवसेनेनं आणीबाणीला पाठिंबा दिला असं मत ज्येष्ठ राजकीय पत्रकार आणि जय महाराष्ट्र हा shivsena नावाचा इतिहास आहे या पुस्तकाचे लेखक प्रकाश अकोलकर मांडतात. त्यामुळे ते एक पहिलं कारण समोर येतं. पुढे प्रकाश अकोलकर यांनीच त्यांच्या पुस्तकात नमूद केलेल्या नोंदींमध्ये यामागील दुसरं कारण देखील समोर येतं. 1969 मध्ये दादर परिसरात झालेल्या दंगलींनंतर बाळासाहेबांना अटक झाली होती. या अटकेचा त्यांनी भयंकर धसका घेतला होता. आणीबाणीला विरोध करणं म्हणजे तुरुंगात जाऊन बसणं होतं. त्यामुळे अटकेला घाबरून बाळासाहेबांनी इंदिरा आणि संजय नावाची जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला असंही सांगण्यात येतं. आणीबाणी जाहीर झाली तेव्हा सेनेवर बंदी येईल आणि आपल्याला अटक होईल या कल्पनेनं बाळासाहेब ठाकरे धास्तावले होते असं त्या काळातले त्यांचे अनेक सहकारी सांगतात असं या पुस्तकात नमूद करण्यात आलेलं आहे. इंदिरा गांधींनी राजकीय हत्यार म्हणून लागू केलेली आणीबाणी तत्वतः नाकारणे ठाकरेंना शक्य नव्हते. या निर्णयामुळे धोरण ठरवणे आणि निर्णय घेणे हे दोन्ही अधिकार एकाच व्यक्तीच्या हातात एकवटले होते, ज्यावर बाळासाहेब ठाकरेंचा विश्वास होता. माझा लोकशाहीवर विश्वास नाही, माझा ठोकशाहीवर विश्वास आहे असे बाळासाहेब ठाकरे अनेकदा म्हणत. परिणामी आणीबाणीला विरोध म्हणजे ठाकरेंनी एका वेळी एकाधिकारशाहीचे जे समर्थन केले होते त्याच्या विरोधात वागणे ठरणार होते. म्हणूनच बाळासाहेबांनी सुरक्षित पर्याय म्हणून इंदिरा गांधींना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असे देखील मानले जाते, असं वैभव पुरंदरे त्यांचा बाळ ठाकरे आणि शिवसेनेचा उदय या पुस्तकात लिहितात. आणि इथे आपल्याला यामागचे तिसरे कारण मिळते. तर याबाबत बोलताना बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मी काय बोललो होतो, तर ही आणीबाणी जर इंदिरा गांधींनी देशहितासाठी आणली असेल तर माझा संपूर्ण पाठिंबा आहे, पण स्वतःची खुर्ची मजबूत करण्याकरता जर ती आणली असेल तर मी त्याचा तीव्र निषेध करतो. मात्र हे पुढचं वाक्य काढलं आणि वरचं वाक्य तेवढं ठेवलं.
त्याच्यावर हानता तुम्ही अजून मला इंदिरा गांधींना पाठिंबा दिला होता म्हणून, असं म्हणत बाळासाहेब ठाकरेंनी प्रसार माध्यमांकडून त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेल्याचं समोर आणलं होतं. दरम्यानच्या काळात बाळासाहेब ठाकरे व इंदिरा गांधी, संजय गांधी यांची भेट झाली होती. तर यावर बोलताना आणीबाणी हा त्या भेटीचा विषय नव्हता. तत्कालीन क्रीडा मंत्री बुटा सिंग यांनी मला फोन करून संजय गांधींची तुम्हाला भेटायची इच्छा आहे असे सांगितले होते. जेव्हा मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी मला रजनी पटेलांबद्दल प्रश्न विचारले. मी सांगितले की त्यांचे काहीच वजन नाही. मग शिवसेनेवर बंदी आणण्याचा तुमचा विचार आहे का, हे खरे आहे का, असे मी त्यांना विचारले. त्यावर नाही, कोणी सांगितले तुम्हाला, असा प्रतिप्रश्न त्यांनी केला. इंदिरा गांधींकडे ज्या संघटनांवर बंदी घालायची आहे अशा संघटनांची यादी होती. काही मुस्लिम संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचा त्यात समावेश होता. शिवसेनेचे नाव त्या यादीतील तिसऱ्या क्रमांकावर होते आणि त्यांनी त्या नावावर काट मारली आणि विचारले, हे नाव या यादीत कोणी घातले, असं बाळासाहेबांनी स्वतः सांगितलं होतं. तर मी त्यांनी बोलावले म्हणून गेलो होतो, स्वतःहून नाही, हेही तेव्हा बाळासाहेबांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान आणीबाणीसाठी समर्थन दिल्यामुळे 1978च्या महाराष्ट्र विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा मोठा पराभव झाला. त्यामुळे पक्षाचे इतके नुकसान झाले की मुंबईतील शिवाजी पार्क येथील सभेत shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी राजीनामा देऊ केला. त्याविरोधात पक्षात प्रचंड मोठा गदारोळ झाल्याने त्यांनी राजीनामा मागे घेतला. असे असले तरी इंदिरा गांधींच्या आणीबाणीला बाळासाहेब ठाकरेंनी पाठिंबा दिल्याबद्दल शिवसेनेने कधीही कोणत्याही प्रकारची दिलगिरी व्यक्त केलेली नाही. तर यामागील नेमकं काय कारण आहे याचेही फक्त आजवर अंदाजच बांधले जातात, मात्र कोणतंही स्पष्ट कारण समोर येत नाही. तर यावर तुमचे मत काय, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.